New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे अलायन्स हॉस्पिटल परिसरातील कदम मळ्यात तीस एप्रिल रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास काहींना संशयास्पद टेम्पो निदर्शनास आला. त्यामध्ये पाहणी केली असता गायींची वाहतूक केली जात असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधून माहिती दिली. पोलिसांनी धाव घेऊन पाहणी केली असता गायींची विनापरवाना वाहतूक करून शारीरिक हाल होतील अशा रीतीनं गायींची वाहतूक केली जात असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे पोलीस कॉन्स्टेबल सतीश कुंभारे यांच्या फिर्यादीनुसार प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध कायद्यान्वये चौघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. टेम्पो चालक माणिक पाटील, प्रकाश पाटील, राहुल मगदूम आणि अरबाज शेख अशी त्यांची नावे आहेत. पोलिसांनी या गुन्ह्यातील टेम्पो जप्त केला आहे.